नमस्कार, अ, मी योगेश शिरसाट. आज अ, शेतकरी मॉल यूट्यूब चॅनलवर आज आपण अ, वडी काळे येथील अ, रामू नाना काळे यांच्या बागेत आलेलो आहे. आज तत्पूर्वी आपण त्यांची पुन्हा एकदा ओळख करून घेऊया. नाना नमस्कार.
नमस्कार.
तुमचं जरा नाव, नंबर सांगा.
मी रामेश्वर आबासाहेब काळे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याण्णव बारा एकोणनव्वद.
ओके. अ, तर आता नाना आपल्याला सांगा, आता आपण ही अ, तुमची डाळिंबाची जी व्हरायटी, ही कुठली व्हरायटी आता आपली?
ही सोलापूरला आलंय.
सोलापूर लाल. आणि टोटल झाडाची संख्या किती ही?
साडेसातशे.
साडेसातशे. अ, तर आता आपण बघू अ, राहिलो की अ, नानांनी सोलापूर लाल व्हरायटी लावलेली आहे. अ, तर आज कटिंग सुद्धा चालू आहे त्याची. तर नाना काय रेट गेले?
आमचे एकाहत्तर रुपये गेले zero cutting.
Okay, zero cutting. Zero cutting एकाहत्तर रुपयाने कटिंग चालू आहे. अ, तर तत्पूर्वी मी थोडीशी नानाची अ, पूर्वीची पार्श्वभूमी सुद्धा सांगतो. अ, नाना पूर्वी द्राक्षाचे शेतकरी होते, अ, परंतु त्यांनी शेतकरी मॉलच्या मार्गदर्शनाखाली अ, तो द्राक्षाचा बाग अ, काढून आता परत त्यांनी अ, डाळिंब बागेवर अ, सुरुवात केलेली. तर त्यांना द्राक्षाचा अ, अनुभव बी कसा होता आणि त्याच्यानंतर डाळिंबाचा अनुभव कसा होता, आता त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नाना, तुम्ही जेव्हा द्राक्ष शेती करत होते पूर्वी, तर तुम्हाला द्राक्ष शेती ब- मध्ये आणि आता डाळिंब शेतीमध्ये काय फरक वाटतोय?
नाही, द्राक्षाचं थोडं किचकटच काम होतं, कारण आम्हाला आमच्या ह्या साईडला मराठवाड्यामध्ये ते पाहिजे तसं त्याचं लेबर भेटत नाही आणि लेबर नसल्यामुळं पाहिजे तसं आपल्याकडून काम बनत नाही त्याच्यावर.
ओके.
हां, तर याला तितकं हे तितकं सेन्सिटिव्ह पीक नाही आहे, कारण हे आपण घरच्या घरी बी करू शकतो. आपल्याकडं साडेसातशे नाही, हजार झार बाराशे तेरा दीड हजार जरी असलं तर आपण घरी आपल्या इकडं लेबर काम करू शकतो याच्यामध्ये.
बरोबर. म्हणजे जेणेकरून अ, द्राक्षाला जे आणि त्याचबरोबर तुम्ही द्राक्षामध्ये आणि डाळिंबामध्ये अ, जसं तुम्ही जर बघितलं तर कष्ट तर द्राक्षाला खूप आहे, बरोबर?
खूप आहे. हो.
डाळिंबामध्ये सुद्धा आहे, पण मग तुम्हाला डाळिंबामध्ये आणि द्राक्षामध्ये उत्पादनामध्ये तुम्हाला काय फरक वाटलं?
आता कसं झालंय, त्यावेळेस आम्ही ज्या वेळेस द्राक्षे लावले त्यावेळेस सलग आमचे द्राक्ष आल्याच्या नंतर ज्या वेळेस फळाला आले म्हणजे सुरू झाले फ फ माल धराला, त्यावेळेस सलग चार वर्षे पाऊस राहिला.
ओके.
आणि पाऊस राहिल्यामुळं ते आप त्याला जास्त पाऊस धुई हे काम वा हे वातावरण सूट होत नाही आहे, त्याला थोडं कोरडं वातावरण लागत आहे. तर ते कोरड्या वातावरणात आले नाही आमच्याकडून, त्याच्यामुळं आमची शेती ती तेवढी ती घाट्यात गेली. आता याला ग- पाऊस आहे दोन वर्ष झाले, पण सलग आम्हाला दोन वर्षापासून एक वर्ष नाही व दुसऱ्याचं साधलं, माझं नाही साधलं, कारण मी धरलंच नव्हतं. पण ह्या वर्षी आमचं बऱ्यापैकी आम्हाला उत्पन्न भेटू लागलं डाळिंबामध्ये.
ओके. आणि तुम्हाला हे डाळिंब कोणी लावायला लावले होते?
अं, शिरसाट साहेब.
शिरसाट साहेबांनी पहिले सगळ्यात महत्त्वाचं दोन तीन वर्षापासून शिरसाट साहेब सांगत होते त्यांना पूर्वी सुद्धा, पण त्यांनी तेव्हा ऐकलं नाही.
सांगत होते. हो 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 हो
नंतर त्यांनी आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं बघून त्यांनी सुद्धा डेअरिंग केली आणि त्यांना पहिल्याच वर्षी चांगल्या पद्धतीने माल दिसतोय.
हो हो
आता आपण बघा बघू शकता सेटिंगमध्ये सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने सोलापूर लालची सेटिंग होतेच ॲक्च्युली, थोडीसं साईजचा प्रॉब्लेम येतो, पण ओव्हरऑल जर बघितलं तर एकदम चांगल्या पद्धतीचा प्लॉट आलेला आहे. त्याचबरोबर नानांनी शरद किंगची सुद्धा व्हरायटी लावलेली आहे यावर्षी, तर ती सुद्धा पुढच्या वर्षी राहीलच. एकंदरीत नाना तुमचा अनुभव डाळिंबामध्ये चांगला यायला लागला तुम्हाला, बरोबर.
हो.
आणि साधारणतः आता याच्यामध्ये माल किती निघाले एवढं साडेसातशे झाडांमध्ये?
त्याच्यात माल पहिल्या वर्षी साडेसातशे एक एक कॅरेट निघू राहिले.
हां
तर माझं मन हे थोडं कडी काठाने कमी आहे थोडं, तर तेरा साडेतेरा टन माल निघन असा माझा अंदाज आहे.
हां ओके, म्हणजे साधारणतः तेरा ते साडेतेरा चौदा टनापर्यंत माल निघेल.
हो
आणि भाव तुमचा जसं तुम्ही सांगितलं एकाहत्तर रुपयाने भाव गेलेला आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांना पैसे सुद्धा होणार आहे.
हो.
आणि त्याचबरोबर तुम्ही आता इतर तुमच्या भागात जे शेतकरी वर्ग आहे तर तुम्ही काय सांगणार तुमच्या शेतकरी वर्गाला की बुवा तुम्हाला शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं, त्याचबरोबर डाळिंब शेतीकडे वळलं पाहिजे की नाही बुवा, काय तुम्हाला तुमचा अनुभव?
हम्म. शेतकऱ्याला सांगायची गरजच नाही सध्या. आता ते बघितल्यावरच ते स्वतःच म्हणू लागलेत की आम्हाला डाळिंब लावायचं आहे. एक चार चार पाच सहा जण तर तयार आहे आज रोजी लगे, किंवा ते म्हणते डाळिंबाचं रोप आम्हाला बघून द्या, आम्हाला डाळिंब लावायचं.
ओके ओके, म्हणजे तुमच्या तुम्ही शेती चालू केल्यामुळे डाळिंबाची तो इतर शेतकरी सुद्धा आजूबाजूचे तुम्हाला जवळ म्हणजे करायला लागले किंवा आम्हाला सुद्धा लावायचं आहे, तर त्या हिशोबाने म्हणजे बघितलं तर डाळिंब शेतीकडे वळणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की डाळिंबा इतका पैसा कुठल्याच पिकामध्ये होत नाही.
हो हो. हम्म. कोणीच पिकत नाही. हो हो हो.
तर तो स्वतः अनुभव नानांनी पण घेतलेला आहे. तर बाकी तुम्हाला शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं?
अगदी शेतकरी मॉलच्याच मार्गदर्शनाखाली चांगलं पीक आलेलं आहे. कारण अं, बरीचशी बाग अशी आहे माझ्या सोबतीच्या बरेच जण, आमचा ग्रुप आहे एक दहा पंधरा जणांचा, की एकही शेतकरी त्याच्यात असा आहे की बाबा शेतकरी मॉलचं जे मार्गदर्शन आहे ते आणि फेल नाही आहे.
क्लोज. हम्म हम्म हम्म
कारण त्यांच्या ह्याच्यात बाग अं, स- शंभर टक्के सक्सेसच झालेले आहे साऱ्या जणांच्या.
ओके, म्हणजे आता आपल्या जालना जिल्ह्यामध्ये बरेच आपल्या जवळपास दहा पंधरा बाग आहेत, तर त्याच्यामध्ये आपण रिसेंटली माग दोन दिवसापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता राजू राठोड त्यांचा, तो सुद्धा तुम्ही आय बेल बटनवर जाऊन बघू शकता.
हो.
आणि त्याचबरोबर नानांचा सुद्धा अनुभव तुम्ही ऐकला. म्हणजे या यूट्यूब चॅनलमार्फत मी इतर शेतकऱ्यांना सांगेल की जालना जिल्ह्यातली जे पण इच्छुक शेतकरी असतील की डाळिंबावर पीक करत असतील पूर्वी, ते जे काही त्रासलेले असतील डाळिंब पिकावर, की बुवा बरेच शेतकरी आम्ही येण्यापासून बघतोय की डाळिंब तर लावलेले आहेत, दोन तीन वर्ष राहतात, पण मग त्याच्यानंतर बाग काढून टाकतात, कारण की त्यांना ते प्रॉपर नियोजन जमत नाही. तर त्यामुळे त्यांना असं वाटतं की डाळिंब शेती आपल्यासाठी चांगली नाही आहे. पण डाळिंब शेती ही खूप म्हणजे सगळ्यात जर बघितलं तर डाळिंब शेती ही पैसे देऊन देणं जाऊन लवकरच जास्त पैसे कमवणारी शेती आहे आणि थोडेसे कष्टसुद्धा आहेत, पण मग त्याच्यात सगळ्यात जास्त पैसे तुम्हाला भेटतात. पण त्याच्यासाठी तुमचं प्रॉपर नियोजन असेल तर तुम्हाला ते माल त्या क्वालिटीचा येतो. तर मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगेल की तुम्हाला जर शेतकरी मॉलचं मार्गदर्शन हवे असेल तर आपलं शेतकरी मॉल अंबड येथे एक शाखा आहे, त्याचबरोबर शेतकरी मॉल सटाणा नाशिक जिल्ह्यात सुद्धा आहे, त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा आहे. तर इतर शेतकऱ्यांना कोणाला जर महाराष्ट्रातून सुद्धा कोणाला जर मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही आपला संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो पस्तीस पंचावन्न तीनशे चौऱ्याण्णव या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला तिथून पुढचं जे काही मार्गदर्शन असेल तर ते पूर्ण तुम्हाला दिले जाईल. त्याचबरोबर तुमच्या बांधावर येऊन पूर्ण तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन दिले जाईल आणि असा चांगल्या पद्धतीचा माल तुम्हाला काढून देण्यात येईल. तर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता की मालची साईज, क्वालिटी, त्याचबरोबर पूर्ण चकाकी. त्याचबरोबर नानांनी आपला वेळ दिला आपल्याला व त्याचबरोबर आपण व्हिडिओ मार्फत सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. तर नाना, तुमचं सर्वप्रथम मी आभार मानतो आणि त्याचबरोबर इथून पुढची जी शेती तुम्ही करतायत तर त्याचबरोबर नवीन लागवड तुम्ही करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहे, तर तुम्ही अशाच पद्धतीने शेतकरी मॉलचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने माल घेणारच. त्याबद्दल तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.